नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण पाहणार आहोत सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. आपले सद्गुरू श्री निवृत्तीनाथ यांच्या आज्ञेने सकल लोककल्याणार्थ श्रीमद भगवत गीतेवरील प्राकृत कथा निवेदनास ज्ञानेश्वर महाराज सुरुवात करतात. त्या ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या पहिल्या अध्यायाचा प्रारंभ ते वेदांना ज्ञान देणाऱ्या अशा ओंकार स्वरूप आत्मतत्वरूप असलेल्या श्री गणेशाच्या नमनाने करतात. त्यांनी हा गणेश म्हणजे बुद्धीला ज्ञानप्रकाश देणारी देवता असे म्हटले आहे. या ओंकार स्वरूप श्री गणेशाचे अलंकारिक वर्णन करताना ज्ञानेश्वर म्हणतात, प्रत्येक वेद म्हणजे गणेश मूर्ती आणि त्या वेदमंत्राचे शक्ती सामर्थ्य ही त्या गणेशाची अंगकांती आहे. स्मृतिग्रंथ हेच जणू काय त्या मूर्तीचे अवयव आहेत. त्या मूर्तीच्या अंगावरचे वस्त्र अर्थात अंगरखा म्हणजे या ग्रंथातील अक्षरे होत. त्या मूर्तीला 18 पुराणांचे आगळे वेगळे अलंकार चढविले आहेत. वेदरचना ही त्यांची कोंदणे तर त्यातील उत्तमोत्तम सिद्धांत हेच जणू त्या कोंदणातले हिरे आहेत. या मूर्तीने स्तोत्ररूपी पितांबर धारण केलेला आहे. व्यास वाल्मिकी रचित काव्यनाटके ही या मूर्तीच्या कमरेवर मेखले प्रमाणे शोभणारे आहेत. या काव्यनाट्याने श्रोतृवर्गास मिळणारा आनंद म्हणजे या वेदरूप श्री गणेशाच्या कटी मेखलेल्या घंटांचा जणू मधुर असा नाद आहे. ज्ञानेश्वरांनी वंदनन वर्णन केलेल्या या मूर्तीस षटदर्शनरूपी 6 हात आहेत. प्रत्येक दर्शन हे मोक्षदायी असून प्रत्येकाचा मार्ग हा वेगवेगळा आहे. या मूर्तीच्या हातातील विविध आयुधांमधून ते वेगवेगळे मार्ग लक्षात येतात. या मूर्तीच्या हातामधील परशु या सांख्यदर्शनी, अंकुश पातंजल योगदर्शनी, मोदक हा आनंदमयी वेदांत दर्शनी, तर एका हातातील मोडका दंत हा न्यायदर्शनी आहे. हातातली नागदेवता वैश्विक दर्शनी आहे, तर यद्यमार्गी पूर्वी मासा हात अभयदाता आहे. या 6 दर्शनांच्या श्रवणाने लाभणारा सुखानंद हीच जणू या वेद गणेश मूर्तीची सोंड आहे.
या प्रत्येक दर्शनाची चर्चा आणि त्यातील तर्कशुद्धता हा त्या दाताचा शुभ्र वर्ण आहे. ज्ञानेश्वर महाराज पुढे असेही म्हणतात की मूर्तीच्या कानातून गळणारा मीमांसारूपी स्त्राव हा मधुर आणि ज्ञानरूपी आहे. त्याच्या सेवनाने भ्रमररूपी मुनिजन तृप्त होत आहेत. द्वैत आणि अद्वैत मते ही या गणेशाची गंडस्थळे आहेत. या आपण वंदन करीत असलेल्या ओंकार स्वरूपी गणेशाचे वर्णन अधिक स्पष्ट करून ते सांगतात की अकार ते हे त्याचे चरण, उकार हे त्याचे उदर, तर मकार हे त्याचे मस्तक आहे. असा हा अ, उ आणि मकार रूप श्री गणेश आहे. त्यावेळी ते तिन्ही एकत्र आहे. त्यावेळी त्यात शब्द ब्रह्माचा समावेश झाला आणि त्यातून हा ओंकार गणेश व्यक्त झाला आहे. अशा या प्रथम वंदित्या आद्य अन पूजनीय श्री गणेशास मी निवृत्तीनाथांचा दास विनम्र भावाने वंदन करतो. आपल्या या पहिल्या श्री गणेश वंदनानंतर ज्ञानेश्वर महाराज वीणाधारिणी, चातुर्यखानी अशा कलाविद्या यांची जी देवता त्या श्री शारदा मातेस वंदन करतात. त्या विश्वमोहिनी श्री सरस्वती देवीस ते विनम्र भावाने नमस्कार करतात. आपल्या सद्गुरूंचे म्हणजेच श्री निवृत्तीनाथांचे पदवंदन करून त्यांचे महत्त्व सांगताना ते म्हणतात की मी माझ्या सद्गुरूंचे गुणवर्णन हे काय अन कोणत्या शब्दात करू, कारण हे चिंतामणीसारखे सर्व इच्छा पूर्ण करणारे आहेत. एका समुद्र स्नानाने जसे अनेक तीर्थस्नानांचे पुण्य मिळते, वृक्षाच्या मुळात घातलेले पाणी जसे शाखा पल्लवांना मिळते, त्याप्रमाणे सद्गुरू सेवेने आणि कृपेने मी पूर्ण समाधानी झालो आहे. मी सर्व गुणसंपन्न अशा माझ्या श्री गुरुनाथांना पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. ग्रंथरचनेची ही श्री गणेश शारदा आणि सद्गुरु पूजनाची परंपरा पूर्ण करून मग ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या कथा निरूपणाच्या मुख्य अशा विषयास प्रारंभ करतात. ते म्हणतात, श्री व्यासांनी लिहिलेल्या महाभारत हा एक श्रेष्ठ ग्रंथ असून तो सर्व रस गुणांनी पूर्ण आणि शास्त्रशुद्ध असा ग्रंथ आहे. महर्षी व्यासांनी आपल्या महाभारत या काव्य नाटकात मानवी मनाचा नानाविध भावभावना व्यक्त करणाऱ्या व्यक्तिरेखा या महानाट्यात उभ्या केल्या आहेत. या नाट्यात आलेला नाही, वर्णन केलेला नाही असा कोणताच भाव अथवा विषय अवघ्या जगात शोधून सुद्धा सापडणार नाही. हा ग्रंथ व्यासोच्छिष्ट जगत्रय ही उक्ती सार्थ करणारी आहे. या ग्रंथास ज्ञानदेवांनी सागराची उपमा दिलेली आहे. हे म्हणतात की व्यासांनी बुद्धिरूपी रवीने या सागराचे वैचारिक मंथन केले असून त्यातून महाभारताचे लोणी काढले आहे. त्या तुपास ज्ञानाच्या मंदाग्नीवर कढवून त्यातून गीतारूपी तूप तयार केले आहे. श्रीमद भगवद्गीता हे महाभारताचे जे मुख्य बोधामृत आहे ते या ग्रंथातील भीष्म पर्वात आले आहे. इथे आपल्यासमोर बसलेल्या श्रवणोत्सुक आर्तजीवांना म्हणजेच श्रोत्यांना ज्ञानदेव म्हणतात की ज्याप्रमाणे चकोर पक्षी हा आर्तपणे शरद पौर्णिमेचे चांदणे प्राशन करतो, तसेच तुम्ही सुद्धा अधिक आर्त होऊन या गीताख्यानाच्या श्रवण सुखास सादर व्हा. गीतेची महानता वर्णन करताना ते म्हणतात की ही गीता किंवा त्यातील ज्ञान हे इतके अगाध, विशाल, अगम्य आणि अतर्क्य आहे, ते सांगायच्या माझ्या सारख्याने प्रयत्न करणे म्हणजे जणू टिटवीने त्या महान सागरातील पाणी मोजण्यासारखं आहे. परंतु हे अवघड अशक्य असे कार्य करण्याचे धाडस मी माझे सद्गुरू निवृत्तीनाथ यांच्या कृपेने करू जात आहे. आपल्या शिष्याच्या मुखातून हे विनम्र वचन ऐकून संतुष्ट झालेले श्री निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना म्हणतात, आता हे प्रास्ताविक पुरे, तू आता तुझ्या धर्म संकीर्तनास चटकन सुरुवात करू पाहू. त्या गुरु आज्ञेच्या विनम्र आदर करून ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या गीताभाष्य निवेदनास प्रारंभ करतात. ते सांगू लागतात की त्या धर्मक्षेत्रावर, कुरुक्षेत्रावर युद्धासाठी एकत्र जमलेले कौरव पांडव आता काय करीत आहेत ते मला सांग, असे आंधळा धृतराष्ट्र संजयास विचारतो. संजय त्या धर्मयुद्धाच्या द्रष्टा त्यांना सांगू लागतो की त्या कुरुक्षेत्रावर कौरव पांडवाच्या प्रचंड मोठ्या सेना या युद्धासाठी एकमेकांच्या समोर येऊन उभ्या राहिल्या आहेत. समोर उभ्या असलेल्या पांडव सैन्याचे निरीक्षण करून दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणतो, पांडवाच्या सैन्यात भीम अर्जुनासारखे मोठे योद्धे आहेत.
तसेच आपल्या सैन्यातही तुम्ही भीष्म, महारथी कर्ण हे आहेतच की. तुम्ही सर्वजण आज माझ्यासाठी इथे हा संग्राम करण्यास सिद्ध झाले आहात हे पाहून मला खूप आनंद होतो आहे. भीष्माच्या शौर्याचा तिन्ही लोकात डंका वाजतो आहे. या युद्धात त्यांचे जीवापाड रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. संजय धृतराष्ट्रांना सांगतो की हे असे गौरवोद्गार ऐकून भीष्म संतोषले आणि त्यांनी प्रचंड मोठी रणगर्जना करीत युद्धक्षेत्रावर पहिला शंख वाजविला.
त्या शंखनादाने प्रोत्साहित होऊन अनेक कौरववीरांनी आपल्याकडील रणवाद्ये वाजवण्यास प्रारंभ केला. त्यानंतर पांडव सेनेमधून प्रथम श्रीकृष्णाने, मग अर्जुनादिक अनेक थोर वीरांनी आपल्या पक्षाद्वारे प्रचंड शंखध्वनी करून रणभूमी दणाणून सोडली. तो ध्वनी अवघ्या त्रैलोक्यात घुमला आणि जणू काही भविष्यातील महाविनाशाची नांदीच वाजली. त्या आवाजाने सारेजण भयभीत झाले. जसा का या उभय पक्षातील रणवाद्यांचा ध्वनी थोडा शांत झाला तसा मोठ्या आवेशाने अर्जुन कृष्णास म्हणाला, हे माधवा, तू आपला रथ या दोन्ही सैन्याच्या मधोमध नेऊन उभा कर. मला या संग्रामात कोणाकोणाशी लढायचे आहे ते पाहू दे. त्याबरोबर श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ हा त्या कौरव पांडव सैन्याच्या मधोमध नेऊन उभा केला. धनुर्धर महावीर अर्जुनाने एकदा उभय दलातील सर्वांवर नजर टाकली. अर्जुनाने आपल्या शत्रू सैन्यावर नजर टाकली खरी, पण त्याला तिथे शत्रू म्हणून त्याच्या समोर उभे असलेले त्याचे स्वजनच दिसले. त्यांना समोर पाहताच त्याचे मन प्रियत्वाने ममत्वाने भरून आले. मायेचा मोह त्याच्या मनात जागा झाला. अर्जुन क्षणभरातच इतका मोहित झाला आणि मी माझ्या नातेवाईकांशी लढाई करायची का या विचाराने संभ्रमित होऊन की त्याची वीरवृत्ती गळून पडली. त्याच्या हातून शस्त्र गळून पडले आणि संमोहित झालेला हे युद्ध करावे का करू नये असा विवाद मनात निर्माण झालेला अर्जुन कृष्णास म्हणाला, कृष्णा, अरे मीच माझ्या स्वकीयांना का मारायचे? ते तर सर्वजण माझेच आहेत. मग हे युद्ध, हा संग्राम का? या वीरां तर माझेच बंधू, गुरुजन, नातेवाईक आहेत. तेव्हा यांच्याशी युद्ध करूच नये असा मला वाटतंय. असे म्हणून अर्जुन रथात खाली बसला. ज्ञानेश्वर म्हणतात की अर्जुनाची संमोहित झालेली अवस्था होती. तो स्वकीयांच्या प्रेमाने अंध झाला होता. युद्ध न करता कुलक्षयास कारणीभूत न होता, स्वकीयांच्या मृत्यूचं कारण न ठरता, त्यापेक्षा रणभूमी सोडून जाण्याची, युद्ध न करण्याची भाषा बोलू लागतो. आपल्या या युद्ध न करण्याच्या निर्णयाने भावी होणारा विनाश, कुलक्षय, वर्णसंकर आणि त्या सर्वांचे आपल्या माथी लागणारे पाप ह्यामुळे अर्जुन इतका गलित गात्र होतो की तो सारा विवेक, विचार, स्वधर्म आणि स्वतःची शास्त्रवृत्ती विसरून दुःखी कष्टी आणि व्यथित मनाने आपल्या रथात खाली बसतो. इतकेच नव्हे तर तो रथातून खाली उडी घेतो.
मी हा संग्राम करणार नाही असे श्रीकृष्णास सांगत शस्त्र त्याग करतो. ही सर्व पाहत असलेली माहिती संजय अंध धृतराष्ट्रास देतो. अशा संमोहित, संभ्रमित, विषाद पावलेल्या अर्जुनाला त्याच्या कृष्णसखा कोणता हितोपदेश करतो ते ऐकण्यास तुम्ही तत्पर व्हा, अशी नम्र विनंती ज्ञानेश्वर श्रोतृवर्गास करतात. श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाचा पहिल्या अध्यायाचा कथाभाग इथे पूर्ण होतो. धन्यवाद.
लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.